छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुलेंचा राजर्षी शाहू.
विजय असो! विजय असो!
अभिजित कोळी या तरुणाने हा जो उपक्रम राबवलेला आहे समाजासाठी, तो कुठल्याही एका समाजासाठी नसून प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी असा तो स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. या यंग मुलाचं मी कोंडवे ग्रामस्थ, कोंडवे ग्रामपंचायत, कोंडवे मुस्लिम जमात आणि कोंडव्याच्या प्रत्येक माझ्या नागरिकाकडून हार्दिक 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 त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या या कार्यक्रमात पुढे अशीच यश मिळो आणि अशीच त्यांची पुढची जी काय त्यांची जी एक ध्येय आहे ते ध्येय त्यांनी पूर्ण करावं अशी मी माझ्या ग्रामस्थातर्फे इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं फार फार welcome करतो. Thank you.
जय शिवराय मित्रांनो. खरं म्हणजे की आज इथं कोंडवे ह्या गावामध्ये मी पोचलेलो आहे. खरं म्हणजे की सगळ्यांनी इतकं चांगलं माझं स्वागत करून मला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे की म्हणजे मला ह्यातून तुम्हाला एकच संदेश सांगायचा आहे व्हिडिओच्या माध्यमातून की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका धर्माचे, एका जातीचे किंवा एका पंथाचे नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज हे समाजातल्या प्रत्येक घटकाचे होते आणि म्हणून स्वराज्य म्हणायचे. स्वराज्य म्हणजे जे स्वतःला वाटणारं राज्य म्हणजे स्वराज्य. आणि आजकाल जे काही जाती जातीमध्ये तेढ निर्माण केला जातो किंवा काय, तर त्याला छेद देण्यासाठीच मी कुंडल ते रायगड ही पदयात्रा सुरू केलेली आहे 255 किलोमीटरची. ते ह्यासाठी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग घडले, पण समतेचा आणि सर्व जाती धर्म कोणताही न पाळणारा प्रसंग किंवा त्याला एक साक्ष असणारा प्रसंग म्हणजे स्वराज्याभिषेक सोहळा गडावरचा आहे. लक्षात ठेवा, त्या ठिकाणी हिंदू होते, मुसलमान होते, ख्रिश्चन होते, इंग्रज होते, सगळ्या प्रकारचे होते. म्हणजे तिथं फक्त लढा ह्या राज्यासाठी होता, कुठल्या धर्मासाठी नव्हता. हे तुम्ही आम्ही लक्षात घ्यावं. तरुणांच्या मध्ये जागृत करण्यासाठी मी एवढ्या लांब पदयात्रा करतोय. मला वाटतंय की निश्चितच या जनजागृतीकरणातून फार नाही, परंतु 100मध्ये एक जरी माणूस सुधारला गेला तरी सुद्धा मला वाटतं की तो प्रत्येक ठिकाणी जाऊन इतिहास पेरून खऱ्या अर्थानं सांगेल तिथं की छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या एका जातीचे, एका धर्माचे, एका पंथाचे नव्हते. मला वाटतं आपण सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा एवढीच या ठिकाणी आपल्या चरणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.